राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचारार्थ बुधवार तेरा नोव्हेंबर रोजी राहुरी शहरात माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्यासह कार्यकर्त्यांनी विविध प्रभागात पायी रॅलीच्या माध्यमातून प्रचार फेरी काढण्यात आली. राहुरी शहरातील मतदार नागरिकांनी भाजपा महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांचं जोरदार स्वागत केलं. प्रचारात भाजपा कार्यकर्ते व महायुतीमधील घटक पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी भाजपा राहुरी तालुका अध्यक्ष सुरेशराव बाणकर, दादा पाटील सोनवणे, आर आर तनपुरे, नगराध्यक्ष सत्यजित कदम, उदयसिंह पाटील, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे, शिवाजी सागर, शिवसेनेचे अध्यक्ष देवेंद्र लांबे, धनराज गाडे, विलास साळवे, कांतीलाल जगधणे, गणेश खैरे, विज विराज धसाळ, सुभाष गायकवाड, रवींद्र म्हसे, दिलीप जठार, सुनील अनिल आढाव, प्रफुल्ल शेळके, संदीप आढाव, स शरद म्हसे, धनंजय आढाव, अंकुश बर्डे, सागर कल्हापुरे, शंकर कल्हापुरे, सौरभ शिरसाट, भाऊसाहेब पवार आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.